वडिलांनी आणि आजोबांनी बोकडं कापायची बंद केली. त्यामुळे ते म्हणायचे की आंबेडकरांनी कुठं सांगितलं असं, तर मी म्हणायचो सांगितले, तुम्हाला माहीत नाही. मग ते सांगितलं असेल पण आम्हाला सांगू नको. पण त्यांनी काही देव क देवामध्ये जी भरमसाठ देव होते त्यातले काही कमी केले आणि फक्त विठ्ठल ठेवले. मी माझे मित्र, म्हणजे माझे बरेचसे मित्र आहे गावातले, सुरेश गायकवाड, बंडू घाडगे, असे अनेक माझे मित्र होते. ते आम्ही दररोज भेटायचो. आम्हाला त्रिमूर्ती म्हणायचे गावामध्ये. तू स्वतःपुरती मर्यादित ठेवू नको, तू स्वतः प्रकार पंडित होऊ नकोस, हो वाच, पण हे चार लोकांना सांग. पहिल्यांदा तुझ्या घरातनं सुरुवात कर आणि मग तुझे मित्र, समाज या सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न कर. ही फक्त तुझ्या पुरती मर्यादित ठेवू नको, असं त्यांचं ठाम मत होतं. आणि मी ते करायला सुरुवात केली. मी पहिली गोष्ट केली घरी घरी विरोध करायला, आणि जे सणवार कर करायचे, जी बोकडं कापली जायची, या गोष्टीला मी विरोध करायला सुरुवात केली. आणि मग मला घरच्यांकडून सुद्धा मोठमोठा मोठा विरोध व्हायला सुरुवात झाला. कोण कोण आजारी पडलं तर देवऋषाकडे जी जायची तर मी म्हणायचो ह्याला दवाखान्यात घेऊन जा, तुम्ही स्वतः दवाखान्यात जावा, असं म्हणायला सुरुवात केली. बोकडं कापू नका, मी बोकड खाणार नाही, तुम्ही कापून आणलं तरी, तर मी खायचो नाही. हळूहळू अनेक उदाहरणं देत, समाजात घडलेले प्रसंग सांगत सांगत मी यातल्या अनेक गोष्टी घरातून काढायला सुरुवात केली. आणि झालं असं, एक वेळ अशी आली की वडिलांनी आणि आजोबांनी बोकडं कापायची बंद केली. घरामध्ये देव्हारा होता खूप मोठा, त्या देव्हारातले अनेक देव हे हळूहळू गायब व्हायला सुरुवात झाली.
तर सुरुवातीला काही विरोध झाला नाही का असं करताना?
हो, म्हणजे मला तुला काय समजत नाही, शिकला म्हणून काही शाणा झाला का? मग मी सांगायचं की आंबेडकरांनी असं सांगितलं, आंबेडकरांनी काही देव मानायचं नाही म्हणून सांगितलं आहे का? म्हणजे आंबेडकरांचं कुठलेच विचार वाचलेले नाही. त्यांनी सांगितलंच आहे देव मानू नका म्हणून. मी त्यांनी जी बावीस प्रतिज्ञा सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये सांगितलं की पहिल्यांदा सांगितलं की मी हे हे देव मानणार नाही, मी विष्णू महेश वगैरे हे जे लोक देव आहेत हे यांना ब्रह्म हे असलं काय मानणार नाही, गणपतीची पूजा करणार, अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण हे तिथंपर्यंत गेलेलंच नाही ना. त्यामुळे ते म्हणायचे की आंबेडकरांनी कुठं सांगितलं असं, तर मी म्हणायचो सांगितले, तुम्हाला माहीत नाही. मग ते सांगितलं असेल पण आम्हाला सांगू नकोस, अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या. तर त्या गोष्टी मी ला मोठा संघर्ष करायला सुरुवात केली.
ती मोमेंट कोणती होती की ते आता तुम्ही म्हटलं ना, ते हळूहळू त्यांनी सोडायला सुरुवात केली. काय सर म्हणजे आठवते का तुम्हाला ते, म्हणजे असं काय घडलं होतं का बाबा त्यांनी निर्णय घेतला बा हां आता आजपासून आपण अं, ह्या वर्षापासून आपण बोकडं कापायची बंद करूयात.
बरोबर.
हां.
तर झालं असं की मी एफ वाय एस वायला असताना बोकड बोकड कापायचं ठरलं त्यांचं. ठरल्यानंतर मी म्हटलं, हो का, तुम्ही इतकी वर्ष बोकडं कापताय, तुम्हाला जर येताना लोटवाड्याच्या मसोबानं जर दोन पोती पाच पोती गहू नाही दिलं, ज्वारी नाही दिली, तर मी हे बोकड खाणार नाही आणि तुम्ही इथून हे कापणार नाही, कापायचं बंद करायला पाहिजे.
हां.
मग घरच्यांना सांग, घरचे म्हणले अरे असं कुठं असतं, ते वेगळ्या पद्धतीने मिळतं. वेगळ्या पद्धतीने काय मिळतं हे मला सांगा. त्यांना म्हणायचं तुम्हाला काय मिळालं, तुम्ही दहा वर्ष बोकडं कापताय, काय मिळालं तुम्हाला, वेगळ्या पद्धतीने काय मिळालं? तुम्हाला परिस्थिती सांगतो, आमची अशी परिस्थिती होती की मी माझे मित्र, म्हणजे माझे बरेचसे मित्र आहे गावातले, सुरेश गायकवाड, बंडू घाडगे, असे अनेक माझे मित्र होते. आम्ही दररोज भेटायचो, आम्हाला त्रिमूर्ती म्हणायचे गावामध्ये. तर वडिलांनी आईने मला दोन रुपये दिलेले असायचे. माझ्या गावामध्ये एक पिठाची गिरणी आहे, आजही चालू आहे, ती माझ्या चांगली ओळखीचे होते. तर त्यांच्याकडे जायचो, त्यांना सांगायचो जे खाली पीठ पडलेलं अस असायचं, तुम्हाला माहीत असेल डबा लावल्यानंतर त्याच्या बा बाजूला पण पीठ पड पडतं, तर ते साच सा साठ साठलं जायचं आणि ते पीठ दोन रुपये शेरानं त्यावेळी मिळाय मिळायचं.
हो हो हो.
तर तो काय करायचा, असं किरसुणीने तो गोळा करायचा. त्याकडे किरसुणी असायची अनेक वर्षाची तशीच हे झालेली, त्या किरसुणीने गोळा करायचा, तो एक असा शेर भरायचा आणि तो मला तो द्यायचा.
किरसन.
मग दरम्यानच्या काळामध्ये मी माझे मित्र असंच तलाट्याच्या ऑफिसमध्ये ऑफिसवर वगैरे अशा आम्ही गप्पा मारत बसायचो. त्यांना माहीत नसायचं की मी काय परिस्थितीतून आलेलो आहे, मी आता काय आमच्या घरी काय खायला नाही, मी कुठलं पीठ घेऊन घरी आमचं घ चूल पेट पेटणार आहे. म्हणजे ती भा त्या ती जी भाकर असायची त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, मका जे जे काय त्यावेळी दळून गेलेलं असायचं त्या सगळ्यांचं मिश्रण त्या पिठामध्ये असायचं. आणि ते पिठाच्या घरी जाऊन मग आम्ही भाकरी करायचो, घरची वाट बघत बसलेली असायची आणि ते खायचो. त्याच्यामध्ये कचकच लाग कचकच म्हणजे तुम्हाला माहिती आहे की हे लागायचे, खडे लागायचे, खर लागायचे, कारण खडे पण पडले असं.
खर खर.
तो तो जो दुक गिरणवाला आहे तो असाच वावरायचा, त्याच्यावर पाय द्यायचा वगैरे, पण इलाज नव्हता. असे पीठ आम्ही ते खायचो. मग मी घरच्यांना म्हणू, ही तुमच्यावर का वेळ येते, तुम्ही एवढं हजार दीड हजार रुपयाचं बोकड कापता, कर्ज काढून कापता आणि तुम्हाला शेवटी गिरणीतलं पीठ कधी जर पाव किलो हे आणून काय म्हणायचं त्याला तांदूळ आणून ती शिजवून सगळं आम्ही सगळे मिळून खायचो. अशी परिस्थिती तुमच्यावर काय येते, काय झा हे सगळं मसुबानं तुमची जी देव आहे ते सगळ्या देवानं तुम्ही का तुम्हाला मदत करत नाही देव? का तुम्ही बोकड कापल्यानंतर चार पोती पाच पोती तुमच्या घरी आणून गहू ज्वारी टाकत नाही तो? असे प्रश्न मी विचारायचो. आणि मग कोण आजारी पडलं तर मी त्यांना घेऊन दवाखान्यात जायचो, सरकारी दवाखान्यात जायचो पंढरपूरच्या. मग ती लवकर नीट व्हायची. मग त्यांना सांगायचो, बघा तुम्ही देवऋषाकडे नेलं असतं तर तुम्ही लवकर नीट झाला नसता. डॉक्टरने सांगितले की ह्याला कावीळ झाली, डॉक्टरने सांगितले की ह्याला मलेरिया झाला आहे. हे डॉक्टरला कळतं, हे देवऋषाला कळत नाही, म्हणून तुम्ही पहिल्यांदा डॉक्टरकडे गेलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. आणि मग पहिल्यांदा जे ऐकायला सुरुवात केली माझ्या घरामध्ये ते आजोबांनी. आणि आजोबांनी बोकड कापायचं बंद केलं, कारण आजोबांकडं घराच्या सगळ्या आर्थिक जी गोष्टी घडायच्या घरामध्ये ते आजोबांकडं असायचे. म्हणजे आई, आजी, पणजी सगळे कामाला जायचे. स्वतः आजोबा ज्यावेळी हा व्यवसाय संप सुटला त्यावेळी गारेगार म्हणजे आपल्याला माहिती आहे की बर्फाचा हे विकायला जायचे.
हो.
अनेक त्यांनी वेगवेगळे व्यवसाय केले, पण त्यांना दारूची सवय लागल्यामुळे ते संध्याकाळी येताना ते सगळेच पैसे जवळपास दारूला उडवून यायचे आणि घरी रिकामे यायचे. अशी परिस्थिती असायची. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आजोबांनी ऐकायला सुरुवात केली. आजोबांनी बोकड कापायची बंद केली. हा एक क्रांतिकारक गोष्ट आमच्या घरामध्ये घडली. बाकीच्याने कोणी विरोध नाही केला बोकड कापायचं बंद झाल्यानंतर. मग आईला, आजीला घरातले देव जे आहेत ते त्याची पूजा करू नका, ती काढून टाका घरातून, असं म्हणायला सुरुवात केली मी. आणि ती लवकर निघणं शक्य नव्हतं. खरं तर आजी किंवा आई देवाची कोण पूजा करत नव नसायचे. वडील तसे इतके देवभोळे नव्हते माझे वडील, पण आजोबांच्या हामध्ये हा मिळ मिसळवणारे होते. माझे आजोबाच देवाची पूजा करायचे. तर त्यांना मी सांगितलं की हे तो तुम्ही घरातून काढून टाका. पण त्यांनी काही देव क देवामध्ये जी भरमसाठ देव होते त्यातले काही कमी केले आणि फक्त विठ्ठल ठेवले. हे एक मोठी गोष्ट त्यांच्यामध्ये घडली. आणि ते सांगितले की आता एवढा तर मी मरेपर्यंत राहू दे. तर मी तेवढी त्यांना सवलत दिली की ठीक आहे, राहू द्या म्हणून.
विठ्ठल ठेवण्याचं काय कारण होतं?
विठ्ठल ठेवण्याचं कारण असं आहे की विठ्ठलाच्याबद्दल एकतर खरं तर महाराष्ट्रामध्ये बहुजनांचं दैवत म्हणून आपण विठ्ठलाकडे बघतो. विठ्ठलाचं वैशिष्ट्य असं आहे की विठ्ठलाला बोकड लागत नाही. विठ्ठलाला खूप मोठं नैवेद्य लागत नाही. त्याला नारळ फोडला न फोडला सगळं चालू शकतं. त्याला घरातून हात जोडले तरी विठ्ठलाचं काय म्हणू आपण भेट झाली.
हं.
आपल्याकडे संत जे आहेत सावता माळे असतील किंवा अनेक संत गोरोबा कुंभार असतील की हे कधीच विठ्ठलाच्या वारीला गेले नाहीत. तर असा असा विठ्ठल आहे, त्यामुळे तो राहू दे.
हं, हं.
आणि मग मी ठीक आहे म्हणलं राहू द्या.